डॉक्टर बाबा आढाव यांनी विधानसभा निवडणुकीत वाहिलेला पैशाचा महापूर आणि भ्रष्ट कृत्यासाठी अमेरिकन कोर्टाने गौतम अदानीवर बजावलेले वॉरंट या प्रमुख मुद्द्यावर 3 दिवस उपोषण करून आत्मक्लेश आंदोलन केले. समाजातील जातीय विद्वेषा विरुद्ध सामाजिक सलोखा अबाधित राहावा आणि संवैधानिक मूल्यांचं जतन व्हावं म्हणून सदरील आत्मक्लेश धरणे आंदोलन केलं आहे, असं साथी सुभाष लोमटे यांनी सांगितलं.
आंदोलन जे सुरूच केलेलं आहे त्याच्यामध्ये मागच्या महिन्यात डॉक्टर बाबा आढाव यांनी अशाच पद्धतीचं जे आंदोलन पुण्यात केलं त्याला पाठिंबा, आणि ते आंदोलन कशासाठी होतं तर निवडणुकीमध्ये जो पैशाचा महापूर आला, पैसे वाटण्यात आले, तो भारतीय राज्यघटनेच्या दृष्टीने अतिशय चिंताजनक बाब होती. त्याचबरोबर अमेरिकन कोर्टाने गौतम अदानीला जे पकड वॉरंट हे केलं ते भ्रष्टाचार आणि लाचलुचपतखोरीच्या विरोधामध्ये केलेलं, ती चिंतेची बाब होती. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये परभणीमध्ये घडलेली घटना असेल किंवा बीडमध्ये घडलेली घटना असेल, या कायद्याचं राज्य सुरू आहे का असे प्रश्न विचारायला लावणारे हे सगळे प्रकार आहेत. आणि त्याचबरोबर दिल्ली बॉर्डरवरती गेल्या 48 दिवसापासून शेतकरी नेते जगजीत सिंग डल्लेवाल हे बेमुदत उपोषणाला आहेत, त्याची दखल घेतली जात नाही. या सगळ्या गोष्टींच्या संदर्भामध्ये सरकार काय करतायत, कारण हे सगळे प्रश्न सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत आणि ह्याची चिंता आहे आणि देशामधल्या प्रत्येक सुजाण नागरिकाला ही चिंता असली पाहिजे आणि ती चिंता व्यक्त करण्यासाठी खरं तर हे आजचं धरणं आंदोलन आहे. अतिशय शांतपणे धरणं आंदोलन करतोय, कुणालाही शिवीगाळ करण्याचा मुद्दा नाहीये, नावं ठेवण्याचा मुद्दा नाहीये, परंतु ज्या जबाबदाऱ्या तुम्ही घेतल्या सत्तेमध्ये गेल्यानंतर, सरकारमध्ये गेल्यानंतर ज्या तुमच्यावरती जबाबदाऱ्या येतात त्या तुम्ही चोख पार पाडल्या पाहिजेत आणि त्या जर तुम्ही चोख पाडत नसाल तर त्याचा प्रतिवाद आम्हाला शांततामय मार्गाने करावा लागेल आणि म्हणून आजचं हे आत्मक्लेश आंदोलन आहे. इथंच आम्ही थांबणार नाही, तर हे आंदोलन अधिक व्यापक कसं होईल, लोकांपर्यंत कसं पोहोचेल, जास्तीत जास्त कार्यक्रम कसे घेतले जातील या दृष्टीने देखील आम्ही विचार करत आहोत. आणि आज हे आंदोलन संपत असताना पुढचा कार्यक्रम कुठला असेल याची घोषणा या निमित्तानं आम्ही करू जरूर. मात्र एक निश्चित आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये या या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, कारण की या संविधानामुळेच या देशामधले 90% कष्टकरी, दलित, आदिवासी, महिला, तरुण यांचं जगणं सुसह्य होणार आहे असं आमच्या सारख्यांना वाटतं. आणि म्हणून हे संविधानाचा विचार आणि संविधानाचं मूल्य लोकांमध्ये रुजवण्याची देखील आम्ही जबाबदारी घेतो आणि ते करण्यासाठी सातत्यानं कार्यक्रम घेत लोकांपर्यंत पोहोचवणार आणि लोकांना या सर्व प्रश्नांसाठी जागरूकपणे आवाज उठवण्यासाठी प्रवृत्त करणार, हे या निमित्ताने मी सांगू इच्छितो.